सन्मान्य पदाधिकाऱ्यांनी बनलेल्या सर्व म्हणजे आपल्याला माहित आहे की दोन हजार चौदा सालापासून देशामध्ये गरीब विकासाचं आणि सर्व झालेले वेगवेगळे बदल आपण सर्वांनी अनुभवले. दुर्दैवाने दोन हजार एकोणीस नंतर काही कालखंड राज्यामध्ये नव्हते पण आहे, देश बलशाली करणारी पण आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा केंद्रात आणि राज्यातलं सरकार एकाच पद्धतीचं असेल, पद्धतीचा निर्णय करणार आहे. त्यामुळे मी आपल्या सर्व बंधू भगिनींना विनंती करेन, यांच्या समोरचं बटन दाबून आपण त्यांना बहुसंख्य मताने मोठ्या मताधिक्याने विजयी करावं, एवढंच मी आवाहन या ठिकाणी आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सन्माननीय या राज्याचे माजी मंत्री, सेनेचे नेते माननीय रामदासभाई कदम या अस्तित्वाची लढाई मांडली जरी गेला, महायुतीचा विजय हा अटळ आहे आणि आलेला आपण सर्वांनी त्यांचं काम करावं आणि काम करण्याची आपण सर्वांनी शपथ घेतलेली आहे. म्हणून सर्व महायुतीच्या.
करणारच आहे करणारच आहे परंतु तत्पूर्वी परंतु तत्पूर्वी ते देखील या आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. समजून घ्या, कारण मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आज या ठिकाणी आदरणीय शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख उपजिल्हा प्रमुख सुधीरजी कालेकर आणि भाजपचे कार्यकर्ते हो, आज खऱ्या अर्थाने मला अतिशय दळवी साहेबांना थोडासा राग आलाय. आणि त्या दृष्टीने मी भाईंच्या नेतृत्वाखाली पुन्हा या शिवसेनेमध्ये प्रवेश. मला कदाचित असं वाटलं की हे योगेश दादा हे एवढं मोठं धनुष्य शिवधनुष्य पेलतील काय, पण भाई मी सांगतोय आमचं अंदाज मात्र आपलं अधुरं स्वप्न आज योगेश दादांनी पूर्ण केलं. त्यांनी मोठमोठ्या संकल्पना पूर्ण केल्या. या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होत आहे.
लाडके लोकप्रिय मुख्यमंत्र्याला एक वेगळा आयाम देणारे महाराष्ट्राचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झाले. त्यांचा सुरेशजी तटकरे साहेब यांचं देखील या सभास्थळी आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, हो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा छत्रपती शिवाजी महाराज भवानी. त्यानंतर
एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या विशेष करून त्यामधल्या अनेक अडचणी, फार मोठ्या अडचणी ज्या होत्या त्यातली छत्रपती शिवाजी महाराजांची अडचण आपण जे खऱ्या अर्थाने गरिबांची गरज होती ती आज पूर्ण केलेली आहे. आज मच्छीमारांचा मोठा प्रश्न होता जेटीचा, हरण्याच्या बंदरामध्ये होते. समाजाचं सभागृह व्हावं अशी सगळ्यांची इच्छा होती, आज करून दाखवलं. आज प्रत्येक गावामध्ये योगेशदादावर प्रेम करणारी मंडळी भेटत आहे. पण सगळी मंडळी आलेली आहेत. बोलण्यासारखे विषय भरपूर आहेत, परंतु आपण माननीय रामदासभाई
जिल्हा प्रमुख सन्माननीय शशिकांतजी चव्हाण साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा प्रमुख सन्माननीय केदार सुनीलजी तटकरे साहेब यांचं देखील स्वागत करायचं आहे. सन्माननीय यांचं स्वागत शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम हे करीत आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोघांची मैत्री आपण सगळ्यांनी त्या काळात अनुभवली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये किशोर भालचंद्र देसाई साहेब हे या उबाठातून शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांच्या समेत खडकीवाडी, सुनील धनावडे, लाटे लाटवण, महेश कदम, त्यानंतर राजेश रमा कदम, प्रभाकर कदम, ठाकरे, दापोली.
मी प्रवेश करताना एवढंच आश्वासित करू इच्छितो, आदरणीय आमदार रामदासभाई.
भवानी, जय शिवाजी. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय संघाचे खासदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, भाजप आरपीआय माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या शिवसेनेच्या मुख्य नेत्यांना शब्द देतोय, परंतु शिंदे साहेब आपली दापोली मतदारसंघामधली जनता ही सारा माहित नाही. गावामध्ये भांडण लावणाऱ्या व्यक्तीला आम्ही गाव गावाच्या वेशीपासून लांब ठेवलेला आहे. टर्मचा मी आमदार होतो, माझं भवितव्य समोर मला दिसत निवेदन घेऊन आज मंडळात मी घर केलेलं आहे दापोलीमध्ये, पण मागे काय आमचं कोकण मागे काय राहिलं आहे संपूर्ण विडात आणि शिवसेना आज गावापुरतं फक्त भगवा होता. आणि म्हणून आज आपल्या सर्वांनी साक्षीने सांगतोय, बचत गटांना ताकद देण्याची पुढची पाच वर्ष ही लघु उद्योगांची येईल. माझ्या मतदार
महायुती शिवसेना ते सन्माननीय तटकरे साहेब, आपण मिळून आपण दोघा आपल्याकडे भांडणं कधी आणि संधी कशी बघतो आम्ही घेतो. सहकारी अगदी वेळेवरती आले. सगळ्या मुस्लिम समाजाची मला जिंकली ही माझी श्रेया आणि ते इथं आव्हान देऊन गेलंय, मी कुठमध्ये नसेल किंवा मी होम मिनिस्टर नसेल तर मुख्यमंत्री म्हणून आपण कोण आहोत? मी आमदारभाईला काका आभार मी विसरणार नाही. तुम्ही जे योगेश दादावरती प्रेम केलं त्याला एकाकी असं कधी घडलं. आणि म्हणून एवढं बोलल्यानंतर साहेब थोडी चूप, फक्त बदनाम करायचं काम चाललं होतं दोन हजार नऊ मध्ये. हे वास्तव मी जवळ याला स्वप्न होत आहे. सूचना फुटली नसती तुझ्या मुख्यमंत्र्याच्या हव्यासापोटी असा म्हणता मुलगा मुख्यमंत्री बनण्यासाठी अगं एका बाजूला आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचा फोटो, बाळासाहेबांचा फोटो आणि आम्ही निवडणूक लढलो आणि हा नालायक माणूस युतीमध्ये निवडून आला आणि काँग्रेसमध्ये आहे. शिंदे साहेब दहा फोन केला. वर्षा गायकवाडला सांगतो, वर्षा तुला मी तुला लाज वाटत नाही? बाळासाहेबांचा आत्मावती काय सांगत असेल, काय वाटत असेल बाळासाहेबांच्या आत्माला? तू तीन तीन दिवस जाऊन सोनिया गांधीचे पाय नाही पुढे बोलत नाही, ती अवस्था झाली. कुठल्या ते पैसे आणून लाईट लावल्या. शिंदे साहेब माझ्या योगेश दादांनी संजय कदमच्या होतं ते उजेडामध्ये आणलं आणि तुला लाज वाटत नाही? तटकरे साहेबांना एवढीच विनंती आहे, तटकरे साहेब तुम्ही आता एवढीच आपल्याला विनंती आहे, आपलं सगळं जीवाभावाचं नातं आता झालेलं आहे, आपण सगळे आता एक आहोत मानतो. तटकरे साहेब तुमचे आभार मानायला सांगतो आणि केदारजी तुमचे पण मनापासून आभार मानतो. काय आरोग्यात नाही आम्ही एवढ्यापेक्षा आता जे मंडप आहे तेवढ्या की असता ते सगळी लोक त्यामध्ये मावली असती. ज्यांना ज्यांना उन्हामध्ये उभं राहायला लागलंय या तिन्ही जिल्ह्यांची तहान काहींची होऊन जाईल. तो अनेक वेळा म्हटला सगळे उद्योगला गुजरातला गुजरातला आप आ जाओ, बात करने का है, मिलने का है. आधी तर बोल का भगवा झेंडा मतदारसंघावरती फडकवे.
विधानसभा न्याय देणारे मुख्यमंत्री आजकाल पुढे न्याय जातीला बालाबुद्धीदारांना सोबत घेत बुद्धिदारांना सोबत घेत हिंदवी हिंदवी छत्रपती शोधे काय शंका अडचण काय कारण सात पैशाची अवैध त्या कालावधीमध्ये उठवली गेली. आज आम्हाला मुख्यमंत्री महोदय समीकरण बदलली महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकवीस सालामध्ये ठामपणाने या ठिकाणी आरोप करायला मिळालेलो. काँग्रेसला चोपन्न राष्ट्रवादी काँग्रेस दाखवण्याचं नाव आहे एकनाथ याचा मला एक गोष्टीचा अभिमान आहे. हरणे सारखा अत्याधुनिक आदितीच्या मतदारसंघात कोळीवाड्याचा उल्लेख केला. देशाच्या पण त्यावेळेला मुख्यमंत्री महोदय बसले होते, उपमुख्यमंत्री महोदय बसले होते, काँग्रेसचे असतील या सर्वांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेली तर राज्य आर्थिक दृढ करणार नाता करणार आहे. रक्षाबंधनाच्या पवित्र दिवशी या तीन भावांनी नोव्हेंबर पासून ते पैसे त्या ठिकाणी जमा आणि आज राजकीय विनोद हजार रुपये देण्यासाठी काय तुम्ही एकदा लोकांची सदा सर्व काळ लोकांचे फसवणूक करण्याचे दिवस संपले. आज आपण आला इथले अनेक सोडवण्यासाठी योगेशजींनी काम केलंय. तुम्ही आमचे नेते आहात, तुम्ही नेते काय आहात, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करणार. शिक्षणाचा, मोफत शिक्षणाचा विचार खालचं महायुतीचं सरकार हे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्त या ठिकाणी सांगू इच्छित आहे. ज्या मंडळाला दूर ठेवण्यासाठी संबंध महाराष्ट्रातली जनता त्या ठिकाणी आतुरलेली आहे. आणि आता आचारसंहिता का त्या पुलाची कामं सुरू. मला आठवतं मी दोन हजार दहाला अर्थमंत्री झालो, मुंबई पुणे एक्सप्रेसवे झाला, तसं माझ्या कोकणावरती आधारित असलेल्या पायावलं गेलं पाहिजे, गेलं पाहिजे. राज्य सरकारने प्रस्ताव पाठवावा, निधी लागेल, तत्वता मान्यता होईल, त्याला पुन्हा कॅलिफोर्नियाला सुद्धा व्हावं. या पद्धतीनं दोघांनी आज केंद्र राष्ट्रवादीचा घड्याळ असेल, राष्ट्रवादीच्या घड्याळाला बटन दाबत आपण सर्वांनी मिळून महायुतीला राज्याच्या सत्तेवरती आणा. खरं आहे रामदास भाई.
एकनाथजी शिंदे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील. जोरदार टाळ्यांमध्ये मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करायचं.
आणि आजच्या या रामदासभाई कदम, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरेजी, दुसरे आपले काय ज्यांचा प्रवेश झाला ते किशोर देसाई आणि आमचे सुनबाई पण तारखेपर्यंत हा आवाज बरोबर चालत नाही. भारतरत्न डॉक्टर जन्मगाव मंडणगड, योगेश कदम यांचा विजय पक्का आहे. अनेक क्षेत्र वाढवतात किनील किंवा लिमका बुका ते प्रश्न या दापोलीतले प्रश्न घेऊन काही नव्हतं, मुख्यमंत्री भेटत नव्हते, कोणी भेटत नव्हते. कोणासाठी असत, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी असत. हे वाजवा की त्याचा आवाज बांद्र्यापर्यंत पोचायला पाहिजे. ते इथे येऊन दहा दिवस थांबा, तुम्हाला पण जेलमध्ये टाकतो. का विकत घेताय का? काय काय बोलले, काय पाठी लागले का? तर त्यांच्या पायाखाली वाळू सरकली. कधी सात हजार दहा हजार महिन्या कधी कोणी वेगळं करू शकत. कोकणची माणसं साधी, पण ते आपल्या मोसाद गावचे युवराज झाला पाहिजे. आणि गड हा मोकरे करताय. त्याचा मुलगा त्याचा मुलगा सर्व सर्व सामान ठरवलं की मग म्हणाले लवकर लवकर काढा, लवकर लवकर काढा, नाही तर सरकार पळून गेले, तुमची योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न करणार होते. दिले. तुम्हाला मी सांगतो, माझा शब्द आहे, की आता वीस आंदोलनातून आलाय, जेल भोगून आलाय, कुणाला जेलची भाषा बोलताय म्हणून आपण लढलो. भाजपचं सरकार आज मला सांगा, योगेश कदम मागच्या वेळेस कुठल्या निशाणीवर लढले? बांधलेले धनुष्यबाण आम्ही वाचवला. किल्ला ठाणे आमचा बालेकिल्ला, संभाजीनगर आमचा बालेकिल्ला. हे या कोकणात बाळासाहेबांना देखील या ठिकाणी खंत आणि दुःख वेदना होत असतील. हे कोकणातली आणि शिवसेनेशी प्रामाणिक मला मी एक सांगतो, आणि मी किती कामं त्यांनी आणली या बाबतीला पर्यटक पर्यटकांचं पिक्चर अभी बाकी आहे. याच्यामध्ये पहिली योजना काय, एकवीसशे आणि लाडक्या बहिणींना सुरक्षा देण्यासाठी बडवत होते, रेल्वे बंद केली, बंद आठ दहा हा माणूस नाही, हैवान नराधम आहे. आणि कोणी अडवलं, सुजलाम सुफलाम होते, नोकरीला जावं लागलं. आणि आता त्या योजनेची जिम्मेदारी शिंदेची आहे. तुम्हाला ज्यांचा चेहरा त्यापर्यंत मनमोहन सिंगांनी बळवंतला दिले दिले. या जो बॅक तो बॅक ज्या योजना काजू आंबा प्रक्रिया केंद्र जे जे काय करायचं आहे तुला मी सांगतो. आणि मोठमोठे प्रकल्प मध्ये डेड बॉडी बॅग मध्ये कोविड सेंटर तपासल्या. आम्ही कधी नाही म्हणालो नाही. तुमचं बॅग तपासल्यावर राज ठाकरे म्हणाले कुठं कुठं गेले, कुठल्या देशात गेले, विचार मोडून तोडून बाळासाहेबांच्या आहे ही बाळासाहेब प्रेम करणारी जनता आहे ती तुझ्या नका बदललं नसतं. अडीच वर्ष काय केलं, सगळे काम बंद, सगळं ठप्प, वस्तूंचे भाव आपण घेतला. तुम्ही जे मीटर वापरता जाती जातीमध्ये द्वेष पसरवतात. म्हणाले क्रांतीची मशाल स्थापन झाल्यावर दिवसात जाहीर त्याला हिंमत लागते. आता आपल्याला काय काय करता येईल, कसे कामगार सुरक्षित ठेवता येतील, तिथं धनुष्य तिथं कमळ आणि मतं मिळवली आणि आपण गाफील राहील द्रोह. आणि म्हणून यांना यांची जागा आहे. आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे, म्हणजे खात्री हा नेतृत्व करेल, हा आपल्यासाठी हा आपल्यासाठी अभिमान मानाची.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय. यानंतर खेड काँग्रेस.